संविधानाची चर्चा होते, मात्र या सभागृहात विरोधी पक्ष नेता याची निवड अद्याप झालेली नाही आहे. आता अवघा एक दिवस राहिलेला आहे, उद्या विरोधी पक्ष नेताच नाही आहे. कसं पाहता, लोकशाही कुठेतरी जिवंत ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत, मात्र दुसरीकडे विरोधी पक्ष नेताच या सभागृहात नाही आहे.
नाही, हा मला वाटतं मतदारांचा प्रश्न आहे की मतदारांनी जो कौल दिला त्या कौलमध्ये विरोधी पक्ष नेता राहणारच नाही असा कौल दिला, अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का तुमच्याकडे जोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाकडे जोपर्यंत एवढे मिनिमम आमदार नाहीत तोपर्यंत विरोधी पक्ष नेतेपद त्या पक्षाला मिळत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा लोकांनीच ठरवलं आहे की हे सभागृह जे आहेत हे बिना विरोधी पक्षाबरोबर राहील. त्याच्यामुळे लोकांचा निर्णय आपण मान्य केला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
भास्कर जाधवांनी पत्र दिलेलं आहे अध्यक्षांना या संदर्भात की निवड व्हावी म्हणून. ते अपेक्षा ठेवून आहे अजूनही की निवड होईल म्हणून शेवटच्या दिवसापर्यंत.
ते शेवटी माझ्यानंतर नियम, सभागृह हे नियमाप्रमाणे चालतं आणि नियमामध्ये असताना तुमच्याकडे महाराष्ट्राच्या विधानसभेमधलं असताना परिषदेमधलं म्हणजे तुमच्याकडे अमुक एवढे आमदार असतील तरच तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळतं, नाही तर मिळत नाही. तर तो नियम जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत असणारा विरोधी पक्ष येणार नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा मागणी ही केली पाहिजे की तो नियम बदला.
आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात प्रामुख्याने 3 ते 4 विषय फार गाजले, मात्र सर्वसामान्यांच्या जे प्रश्न असतात त्यांना कुठेतरी एक बाजूला केलं गेलं. औरंगजेबचा विषय असो, दिशा सालियन असो किंवा मग नागपूरचं जे घडलेली दंगल असो, याच विषयांना प्राधान्य दिलं, मात्र शेतकऱ्यांना हमीभाव मिळाले पाहिजे या संदर्भात.